बालाजी घरबुडे हत्याकांडातील दोघा जणांना पोलिसांनी पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे. त्यांना दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती तलवाडा पोलिसांनी आज शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता दिली आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दोन दिवसापूर्वी बालाजी घरबुडे याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी फरार होते. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपीच्या शोधामध्ये पोलिसांचे पथक रवाना झाले होते. अखेर याचा तपास काढून पोलिसांनी पुणे पिंपरी चिंचवड येथून या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं व त्यांना तलवाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यानंतर न्यायालयामध्ये त्यांना हजर केले असता त्यांना दहा सप्टेंबरपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती तलवाडा पोलिसांनी आज शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता दिली आहे. यामध्ये आरोपी अमोल भावले आणि उमाजी भावले असे त्या दोघांचे नाव आहे. या दोघांना पकडून पोलिसांनी ताब्यात घेतले.